Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मोठ्या उत्साहात संपन्न. मांजरी येथील संत गाडगेबाबा सामाजिक विकास संस्थेच्या वतीने दहावी आणि बारावीमध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थितांमध्ये पुण्यनगरीचे माजी महापौर प्रशांतदादा जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय कक्ष राज्य विस्तारक भारतीताई तुपे, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे प्रदेश उपाध्यक्ष सुवर्णाताई सावर्डे, कै अरुणदादा बेल्हेकर युवा राष्ट्र निर्माण संस्थेचे अध्यक्ष शैलेंद्र वेल्हेकर, के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे संस्थापक कृपाल पलुस्कर सर, सहकारी शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण तुपे, महिला अध्यक्ष सुलभाताई साळुंके, पुणे शहर राष्ट्रवादीचे सरचिटणीस सुनील तात्या शेवाळे, जनकल्याण युवा मंचचे अध्यक्ष पितांबर धिवार, शिवसेनेचे युवासेना उपविभाग अधिकारी हडपसर राहुल खलसे, प्रवीण रणदिवे, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, विक्रम जाधव, रमेश तुपे, विभाग संघटिका शिवसेना हडपसर विधानसभा वर्षाताई खलसे, संत गाडगेबाबा सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक समाजभूषण हरिभाऊ काळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पालकांनी विद्यार्थ्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त अपेक्षा बाळगू नये, विद्यार्थ्यांना त्यांचे आवडतं क्षेत्र निवडून द्यावे, असे माजी महापौर प्रशांतदादा जगताप यांनी आपल्या मनोगतात व्यक्त करताना सांगितले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी विजय बोराडे, सुनील पवार, अनिकेत काळे, संगीता गवळी, सोमनाथ काटकर, निरंजन पवार, गोकुळ दळवी, उमेश काटकर, उज्ज्वला काळे, शुभांगी काळे, सायली काटकर, मोनिका पवार, मानसी काळे इत्यादींनी अधिक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिभाऊ काळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मोनिका पवार यांनी केले. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.